अरे चेंडवा, काय चाललंय?
काय चालणार? अरे ह्यो याचा कोटा जाणतोय बघ.
चेंडवा, शेळ्याला काही खायला आहे का नाही?
अरे कसलं खायला, पाऊस नाही पाणी नाही, कस तरी हिंडून फिरून आणतोय बघ.
कारभारी, भाकरी झाल्यात, जरा न्यारी करून घ्या.
कारभारीन आलो आलो, जरा दोन गोष्टी होलाजीला बोलत होतो.
त्यांना काय काम आहे होय? आपल्याला शेळ्या घेऊन चाराय जावं लागतंय.
भाभी, बिना कामाचं कोण आहे या जगात? काम करून पुरा ना. काम नाही केलं तर उपाशी मरावं लागेल.
होय होय, पण आमच्याकडं सावकाराचं ऋण आहे बघा. तुम्हाला बसून जमन, पण आमचं नाही ना भागायचं. सावकार कालच आला होता पैसे मागायला. आपल्याला पैशाचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल.
अग सावकाराच्या देण्यानं माझा तर उरत दबलाय बघ. सावकाराचं देणं थोडे चुकणार आहे, पैसे तर द्यावाच लागतील. सावकार लयच आगाव आहे बघ.
अहो, सावकार म्हणतात आज आमची पार्टी आहे राहणार, एक तरी बोकड नाही तर शेळी नेणार आहे.
पण हे त्याचा न्याय नाही. आपण किती त्यांना जीवापाड सांभाळ. सावकारानं त्यांचं पैसाच मागावा, आपलं शेळी किंवा बोकड नेऊन.
पैसे वेळेवर नाही दिल्यामुळं तो फुकटच घेऊन जाणार.
अरे आणा त्या बोका. देवा, किती दिवस आणखी असा गरीबावर अन्याय चालणार आहे?
अहो, काय करता?
अग कुत्र्याची पाणी पिण्याची कुंडीत होतोय बघ, पाणी खराब झालंय, कुत्र पिईन का ते?
अहो, परवा धुतली की.
अग आपण पाणी पिताना नेहमी गिलास धुत नाहीत का?
आता काय करताय हे?
अग पाखर खाणे वाचून उपाशी मारत्या, त्यांना खायला दाणे टाकतोय.
धान्य कशाला टाकताय? सारा शिवार पिकलाय की.
शिवार पिकलाय की, आलाय नऊस, पाखर खात्याल की कांडे सोलून.
काय बोलताय?
बरोबर बोलतोय बघ.
ऊस कुठं खातात का पाखरं?
अग ऊसच की, ज्वारी बाजरी कुठे पिकली?
खरं आहे की तुमचं.
माझं सरकार असत तर मी कडक नियम लागू केले असते. ज्या शेतकऱ्याला चार एकर जमीन आहे त्यानं खुशाल दोन एकर ऊस लावावं, पण दोन एकर ज्वारी बाजरीच पेरावं.
तुमचं सरकार कधी येणार? भाकर आहे का खायला?
अग ज्याला भाकर नाही खायला त्यानेच क्रांती केली या जगात. ज्याला भाकर खायला त्याला काय गरज आहे?
खरं आहे बघा तुमचं.
अग खरंच बोलतोय.
मी नदीला धुण्यासाठी गेलते, पाणीच नव्हतं बघा. पाण्या वाचून या खारीन मरून पडलं होतं.
अग तुला तर अनुभव आलाच की ह्या पृथ्वी तलावर मानवाचाच अधिकार आहे का? त्याच्यामध्ये प्राण्याचा पक्षाचा अधिकार आहे की? सगळा अधिकार मानवानच हिरावून घेतलाय बघ.
मग ते कसं?
नदीला जर पाणी असत तर हरिण मेलं असतं का?
नसतं मेलं. त्याच्यासाठी काय करावं लागल?
त्याच्यासाठी नियम करावं लागतील. नदीला मोटर बसवण्यासाठी बंदी घालावं लागेल बघ. प्रत्येक शेतकऱ्यानं आपण आपल्या शेतामध्ये बोर किंवा हिर घ्यावं, त्यामुळे नदीचं पाणी आटणार नाही. मानवानं सगळ्याचेच अधिकार हिरावून घेतलेत बघ.
चांडबा, आजकाल पाऊस नाही, पाणी नाही, झाड नाही, झुडूप नाही. पहिला किती पाऊस पडत होता. नदीला लहान लहान चिंगळ्या कशा खेळत होत्या, तेव्हा आपण किती पोहत होतो.
अरे कसा पाऊस पडेल, मानवानं पार पृथ्वीचा नाश केलाय बघ. झाड नाहीत, झुडप नाहीत. पहिले किती मोठाली झाडं होती, ते बी लोकांनी तोडले. अरे पहिले झाडाखाली अंधार पडत होता, झाडाखालून जायचं म्हणलं ना भीती वाटायची.
खरं आहे बघ तुझं.
अरे माझं जर सरकार असत तर मी तहसीलदार, तलाठी यांना आदेश दिले असते, शेतकऱ्यानं किती एकर मध्ये किती झाडं लावली पाहिजे.
आणि तलाट्यानं त्याचं प्रत्येक सहा महिन्याला मोजमाप केलं पाहिजे आणि असे मी आदेश दिले असते. हे बरोबर आहे बघ तुझं. अरे जर एखाद्या शेतकऱ्याने झाड तोडलं तर त्याला सालाभराची शिक्षा आणि लाखभर रुपये दंड ठोकला असता मी. आणि असे कडक नियम लागू केले असते मी.
अरे माझ्या शिवबाराचा काळ असता तर झाडं तोडून लाकडाच्या गाड्या भरून येताना जंगलाच्या त्या अधिकाऱ्याला माझ्या शिवराजाने विचारलं असता, तुला लाकडाची गाडी जाताना दिसली नाही का? आणि माझ्या राजाने त्याला कडक शिक्षा दिली असती.
माझ्या शाहूराजा काळ असता तर लाकडा तोंडाला माझ्या शाहूराला भालता चोप दिला असता.
अरे माझ्या भीमाची लोकशाही असते तर कायद्याने शिक्षा होऊन जेलमध्ये सगळ्यात पडला असता.
लोकशाही कसली आणि कुठे?
अरे कोलबा, लोकशाहीच आहे की.
हाय की कागदावर,
त्याची अंमलबजावणी कुठं आहे ना? लोकशाहीच तीन तेरा आणि नऊ बारा वाजत की आणि फक्त नावालाच लोकशाही आहे.
आपले झाड तोडायचे, काय घेतात?
सावकार, आम्ही सावली मोडायचं काम
जमीन माझे, झाड माझे आणि पैसे माझे.
सावकार, तुम्ही हे काम सांगू नका बघ. तुम्ही किती जरी पैसे दिले तर आम्ही हे काम करणार नाही बघा.
पैसे घेऊन जर तुम्ही माझे झाड तोडत नसाल तर तुम्हाला खूप महागात पडाल.
सावकार, आमच्या मर्जीचा प्रश्न आहे, दुसरं काही काम सांगा.
सावकार, ह्या भिकारड्याच आपल्या बिगर पान तरी हालतंय का? आपण जर काय नाही दिलं अन्न खायला मोतार होतील.
मी सांगितलेलं काम तुम्हाला करावंच लागेल.
आम्ही करणार नाही. काय करायचं ते करा.
चला रे.
चेंडबा, ऐ चेंडबा, ऐका घरी.
कोण हाय? सावकार, या की गरीबाच्या घरचं पाणी घ्या. चहा करते, बसा.
चहा पाणी नको, पैशासाठी आलोय.
ते घरी नाहीत बघा, आल्यावर सांगते.
मी तुम्हाला दोन दिवस देतो. दोन दिवसात पैसे जर नाही दिले तर त्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. चला रे.
सावकार पैशासाठी धमकी देऊन गेलाय बघ. काय करावं काहीच कळाना.
वहिनी घाबरू नका, शेंडबा दादाला सांगू नका.
काय चाललंय चांदबा?
रोजच चाललंय तेच.
आमच्या कानावर कुणकुण आली बाबा.
ती कसली?
काल वहिनी म्हणत होत्या सावकार दम देऊन केला म्हणे.
अरे मला तो काहीच माहित नाही.
काल सावकार आलं आणि दम देऊन गेलं बघा.
मला कसं नाही सांगितलं?
तुम्हाला कशाला सांगू? बीपी शुगर आहे की तुम्हाला?
मोठा दवाखाना चांगला.
हे दवाखाना आहे. थांबा, थांबा, थांबा. दादा,
हे दवाखाना मोठा.
हो, हे दवाखाना आहे हो.
पाठीमागे
काय करावं बाबा? दादा, डॉक्टर असेल का पण?
डॉक्टर आहेत का?
नमन.
तुम्हाला घ्या. डॉक्टर साहेब आहेत का?
आहे का?
चला दादा दमाने, दादा दमाने, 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 दादा शांत राहा दादा.
नाही, आलो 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 आलो, दवाखान्यात आलो. डॉक्टर साहेब आहे का?
तुम्हाला काय होत नाही, तुम्हाला काय होत नाही, तुम्हाला
काय तुम्हाला आलो.
काय होत नाही. चला, रडू नका बाई, रडू नका.
आणलं आणलं आता इथं.
दमा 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 दमा.
सरांची.
चेंडबा, चेंडबा, घाबरू नका, काळजी करण्यासारखं काही नाही.
डॉक्टर साहेब, पैसे हिशोबाने लावा.
मावशी, तुम्ही गरीब माणसं आहात, समजलंय मला, पैशाची काळजी करू नका.
सावकार विनाकारण त्रास देतो, कुठं न्याय आहे आम्हाला घरी. डॉक्टर साहेब, किती पैसे दिले?
मावशी, पैशाचं काय ते नंतर बघून घेऊ, तुम्ही गरीब माणसं आहात.
डॉक्टर साहेब, तुम्ही देवासारखी माणसं भेटली.
अं, मावशी, ह्या जगामध्ये माणूस अजून शिल्लक आहे, पण रंजला गंजल्याची पण काही सेवा झाली पाहिजे.
या जगामध्ये कोण माणूस असेल असा?
मावशी, पाय नका पडू.
वाघोबा, बालाजी, चला बरोबर नाही लागलं तर दादा बरं वाटतंय बा,
बरं वाटायला लागले, एवढी हे नाही आता, काही बरं वाटायला.
शर्या माझ्या संग तू चल रे, असा माग नको तू राहू. शर्या माझ्या संग तू चल रे, असा माग नको तू राहू. सांग कुठं तू खाचीन रे, सांग कुठं तू राहशील रे, सांग कुठं तू खाचीन रे, सांग कुठं तू राहशील रे. शर्या रे शर्या माझ्या शर्या, माझ्या शर्या, शर्या रे शर्या माझ्या शर्या, माझ्या शर्या. जेव्हा कळन सावकाराला लई बांधून मारीन तुला, कोणी येईन सोडवायला, कोणी येईन सोडवायला. निस्ता बघत राचीन रे, निस्ता बघत राचीन रे. सांग कुठं तू खाचीन रे, सांग कुठं तू राचीन रे. शर्या रे शर्या माझ्या शर्या, माझ्या शर्या, शर्या रे शर्या माझ्या शर्या, माझ्या शर्या. तुझ्या गळ्याला बांधीन दोरी, तुला बांधून नेईन घरी. खाण्या वाचून उपाशी मारी, खाण्या वाचून उपाशी मारी. निस्ता रडत राचीन रे, निस्ता रडत राचीन रे. सांग कुठं तू खाचीन रे, सांग कुठं तू राचीन रे. शर्या रे शर्या माझ्या शर्या, माझ्या शर्या, शर्या रे शर्या माझ्या शर्या, माझ्या शर्या.
लई गुणाचा आहेस गुणी, जर का सोडून जाईन धनी, तुला जगात नाही कुणी, तुला जगात नाही कुणी. वाट धन्याची पाचिन रे, वाट धन्याची पाचिन रे, सांग कुठे तू राचीन रे, सांग कुठे तू खाचीन रे. शर्या रे शर्या माझ्या शर्या, माझ्या शर्या, शर्या रे शर्या माझ्या शर्या, माझ्या शर्या.
दादा, हे काय, कुठं चाललात तुम्ही?
सावकाराच्या भेवानं जावा म्हणलं, जिथं पोट भरण तिथं गावात.
दादा, तुम्ही शहाणे माणसं, तुम्ही जर असं केलं तर आम्ही काय करावं?
तुमचं म्हणणं काय?
जायचं असेल तर सगळेच जाऊ, असं एकट्याने जाणं बरं नाही.
वाघोबा, सावकाराच्या मुठीत सगळा गाव आहे, आपलं काय चालणार आहे? आपलं काय, घरी आले घर नाही, रानात गेले रान नाही.
दादा, उमाजी नायकाला कुठं घर होता? उमाजी नायकाला कुठं रान होता? त्यांनी इंग्रजाला सळू की पळव करून सोडलं होता. आपण त्या क्रांतिकारी उमाजी नायकाच्या अवलादीतल्या माणसं आहोत.
दादा, सावकार कोण लागून गेलाय?
दादा, एकीची जुट असली तर सावकारच काय, गाव बी काय करू शकत नाही.
अरे असं भिवून जमायचं नाही. त्या सावकार तर काहीतरी करू.
बरोबर आहे की तुमचं सगळं खरं आहे, पण मला जरा भ्यावच वाटते.
अरे बिरसा मुंडाने त्या काळी वाघासारखी क्रांती केली.
खरंय खरंय.
मी लांडगा, तो वाघ, दहा शेळी दोन तुकडे. अरे आपल्या पुढे सावकार का हाय?
अरे दादा, हिमतीने राहावं आणि आपलं काम साऱ्या जगाने पाहावं.
अय चांडबा, सावकार आलेत.
ए चेंडबा, सावकाराचं काय जे असेल ते मिटवून टाकावा. सावकारा संग दुश्मनी करणं परवडणार नाही.
सावकारानं भले भले वाटायला लावले.
माझ्याकडे खऱ्यानं काय राहिले नाही. आम्ही गरीब आहे बघा सावकार, आमच्यावर गरीबावर अन्याय करू नका.
काय रे चेंडबा, काय केलं पैशाचं?
सावकार, तुमचं तर काय राहिलं नाही बघा माझ्या. सावकार, असा गरीबावर अन्याय करू नका.
या गावामध्ये माझ्या नजरेला नजर कुणी लावली नाही आणि तो असा बोलतो. अरे माजल्यासारखं करायला चेंडा, बघू दे दगडात. चेंडबा कुठे? चेंडबा काय झालं चेंडबा पैशाचं?
सावकाराचे पैसे देत नाही. सावकाराचे पैसे.
सावकार, तुम्ही गाव नांदवणारे माणसं आहेत. असा अन्याय करणं गरीबावर बरं नव्ह.
ए वाघ्या, जास्त तोऱ्यात बोलू नको.
सावकार, अहो कुत्र्याचं भांडण लागलं ते सोडवतात, आपण तर माणसं आहेत.
ए वाघ्या, ते काय मला कळत नाही का? ज्याने मध्ये बोलावं त्याने माझे पैसे द्यावं.
सावकार, तुमचे पैसे काहीच राहिले नाही.
तुम्हाला या गावात राहता येणार नाही.
सावकार, या गावात रान होईल नाही तर चाल होईल. आता अन्यायाची सीमा संपली आहे.
पैसे देऊ नका, पण मला मारू नका, मला मारू नका.
अरे तुझे पैसे राहिलेच नाही, द्यायचे कशाचे? लय अन्याय केलास बघ तुला.
ए वाजोबा, ए चंद्रा, मला सोडा रे. मी कुठं पैशाचं म्हणतो?
उतरला का तुझा जरा?